मेवा मेवा gawran meva मेवा.
आईला, चक्क साडेतीन दिवस झाले नाईन्टी घेतली नाही, या घसा लय कोरडा पडलाय. उसने पैसे पैसे द्या रे कोणतरी, पैसे द्या पैसे. <laughs> मास्तर दोनशे वर्ष काहीच होत नाही तुम्हाला, दोनशे वर्ष आयुष्य, दोनशे वर्ष.
दोनशे वर्ष?
मग
अरे दोन मिनिटात मरल मी, असं झालंय माझं आयुष्य.
अहो नाही, तुमचा विचार चालू होता डोक्यात आणि तुम्ही आले समोर.
तुम्हाला कसं जमतो हो? हा, कसं जमतं इतकं आनंदी राहायला? अहो माझा चेहरा पाहून तुम्हाला असं कळत नाही का की हे मास्तर काहीतरी प्रचंड मोठ्या अशा संकटात सापडलेत?
काही संकट बिंकट काही नसतं, मी आहे ना. हे बघा, मला तुमच्याकडे थोडं काम आहे.
हा, अरे बापरे, तुमचं माझ्याकडे काम आहे काय?
हा
योगा आहे बघा, माझं पण तुमच्याकडे एक काम आहे.
नाही, पण आधी मी विषय काढला ना.
नाही नाही नाही, आता मी माझं काम सांगणार, नंतर तुम्ही तुमचं काम.
नाही पण आधी मी विषय काढला ना.
बरं सांगा काय काय?
ऐका आता, कोणाचा फोन येतो थांबा.
हा
मी काय म्हणतो, सकाळपासून मग हात खाजवतोय,
हा हा, मग मी खाजून देऊ का? हा, काय काय म्हणणं काय, लवकर लवकर बोला.
चार पाचशे रुपये द्या ना उसने.
चार पाचशे रुपये मी तुम्हाला देऊ?
हा हा उसने
अहो तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे हो. हा, काहीतरी वाटलं पाहिजे. अहो माणूस का त्रासलेला हे विचारणं तर तुम्ही सोडूनच दिलं. अहो मलाच खरंच गरज आहे पैशाची. अहो तेच पैसे मी मागायला आलेलो आहे तुमच्याकडे.
उसने? एवढा पगार असून मला उसने पैसे मागत होय तुम्ही?
अहो मी तुम्हाला पैसे उसने मागत नाहीयेत, थोडे थोडे करून जे मी तुम्हाला दिले होते ना तेच पैसे मी परत मागायला आलेलो आहे.
मग तुम्ही मला उसने पैसे दिले होते?
हो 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 हो. मग असं बोलू नका, असं बोलू नका.
दिले होते दिले होते.
अहो माझ्याकडे आहे ना एक दोनशे पाणी वही आहे आणि त्या सगळ्यांची नोंद आहे, कुणी माझ्याकडनं कधी आणि किती वाजता पैसे घेतलेत आणि किती घेतलेत हे सगळं मी त्याच्यामध्ये नोंद केली. आणि योगायोग बघा ती वही सुद्धा भरत आली, पण अजून कुणी माझे पैसे मला परत देत नाहीयेत.
एवढा पगार आहे राव तुम्हाला, अचानक काय नड आली एवढी?
दोन महिने झाले अहो मला पगार नाही, मला माझ्या घराचं भाडं भरायचंय, उपजीविका करण्यासाठी घरामध्ये किराणा भरावा लागतो, बऱ्याचशा गोष्टी असतात त्याची मला गरज लागते, आणि गावभर उधारी वाटायलाही मला माझा पगार लागतोच की. तर कृपा करून तुम्ही मला माझे पैसे द्या.
तुम्ही तुमचा प्रॉब्लेम मला सांगितलाय ना, तुमचं काम झालं.
हा
तुम्हाला मी बरोबर एक तासाने फोन करतो, तुम्ही या.
हा हा हा,
भाड्या भाड्याचं काम आहे ना तुमचं, ते आपण लगेच मिटून टाकू.
तुम्ही या परत.
होईल नक्की?
हा, काही विषय नाही, मी तुम्हाला फोन करतो, तुमचं काम करतो, तुम्हाला पैसे देतो मी.
नक्की? हां. अ, तू तुम्ही अ, शेंडी तर नाही लावणार ना? हां हां
मास्तर गणपती शब्द दिलाय, बोलतो आपली जबान घाण आहे, आपलं गहाण आहे, काहीतरी आहे यात, जा तुम्ही, करतो बरोबर मी.
हां हां घाणच आहे. बरं बरं ठीक आहे, येतो. बरं ऐका ना, अ, खरंच कराल ना तुम्ही?
हां
हां
मग मी एका रुपये द्यायच ना?
नाही नाही म्हणजे अ, माझा नंबर तुमच्याकडे संग्रहित केला म्हणजे सेव्ह केलेला आहे ना?
हा हा केलाय.
बरं येऊ का मग मी? अ, बरं येतोच, वाट पाहतो मी तुमच्या फोनची.
अगं बोल ना पिल्ल्या. काय तू अजून जेवण नाही केलं? हे बघा, तू जर जेवण नाही केलं ना मी पण जेवणार नाही. मी का? अगं मी ना आत्ता लिंबाच्या झाडाखाली उभा आहे. हम्म. अगं मला पण गुलाबजाम आवडतात, तुला पण आवडतात. मग एक काम कर, मला ना आधी ताटाचा फोटो पाठव. तू जेवली नाही ना तर मी जेवणार नाही हं?
अयो, मला पण या व्हॅलेंटाईन डेला आहे ना गर्लफ्रेंड पाहिजे.
सांगू का कसं माहिती का मला ना,
असल्याला पुरी पटत का? मी एवढा राजबेंडासारखा, मला पोरगी नाही.
हम्म.
आता ह्या व्हॅलेंटाईनला मी पोरगी पटणारची. मला बाबू पिल्लू जानू सोनू बबडू बबडू म्हणायचे मला पण. असल्या असल्याला पुरी तर मला पुरी नाही तर मी काय वाईट आहे काय? आता बघच कशी पोरगी पटितो, काहीतरी कांडच करतो आत मी.
नाही, आपण लवकर भेटणार आता.
सजनी गे भुलले मी, जादू काय झाली, बघून तुला जीव माझा होई वर खाली. सजनी गे भुलले मी, जादू काय झाली, बघून तुला.
आज काय?
काय अगं काय दिसते आज तू एकदम भारी. बघ ती गालावरची खळी केस एकदम भारी दिसते आज.
पण तुम्हाला आज काय झालंय? राणी मुखर्जी आलती काय स्वप्नात?
अरे कशाला राणी मुखर्जी कोण सापणत यायला पाहिजे, तू राणी आहे, मी राजा संजय महाराज. पण आज आहे ना काय तेवढं ओळख फक्त आज.
आज का?
हा
अरे हा, त्या विठ्ठलरावाचा तेरावा आहे आज.
तेरावा.
हा.
अगं तेरावा नाही, अजून अजून काय आज?
अरे हा, त्या सुशीलाचं लग्न आहे ना. हा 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 हा.
हा होणार आहे ना, मागच जमलं होतं ना ते. ते नाही अजून आठव काय.
अजून काय असणार आहे आज?
अग आज व्हॅलेंटाईन डे, प्रेमाचा दिवस. काय मग तू तर चांगल्या चांगल्या तारखा इसरती. तुला माहितीये का फुलं कुडून कुडून आणलेत?
कुठून आणले?
सुगंध सुगंध काय त्या फुलाचा?
काय?
अख्ख्या गावातून एक एक आणले, तीन दिशाकडून तीन आणि चौथ्या दिशेला आलोय.
एक मिनिट.
हा.
पैसे देणार होते ना तुम्ही आज मला?
कोणते?
कोणते?
हा.
पाच हजार रुपये घेतले होते माझ्या भावाकडनं, आठवलं का?
घेतलेत ना.
हा, कधी देणार आहे मग?
अरे देईन ना, कुठं पळून चाललोय आता? ते थोडं मेथी आली का लगेच देऊन टाकू आपण.
हा व्हय?
हा.
आले फुलं घेऊन, आधी पैसे द्या. व्हॅलेंटाईन डे करायचा यांना.
अरे काय आलं हिला प्रेम पण काही कळतच नाही. हिच्या नुसते पैसेच पैसेच.
सुगंधा.
काय गणपतराव? हम्म
काय फळे निघ.
जातो ना, पाणी बिनी प्या.
सुगंधा, सुगंधा, ए सुगंधा.
काय सकाळ सकाळ आवाज काम
अरे बाप, तू आरसा नाही बघितला आज?
बघितला ना?
तू तर एकदम जास्वंदासारखी दिसायला लागली. <laughs> म्हणजे गाल असे लाल लाल फुलासारखे, अं, ते वेल्यासारखं, हिरवी साडी, एकदम म्हणजे हे नादच नाही करायचा.
खरं का?
अगं खरं मी खोटं बोलतच नाही, तुला सांगतो.
हम्म.
ते काय म्हणते ते आरसमानी आरसपाणी, काय कुठलं सौंदर्य असतं ते.
काय माहिती.
अशी सुंदर दिसायला लागली तू आज.
खरंच?
तू म्हणजे चालायला लागली ना, असा फुलांचा पसरा, अ, प- काय म्हणतात त्याला, फुलांचा असा सडा पडतो, सडा.
हम्म. सडा सडा.
तू बोलायला लागली ना, कानठळ्या अं, कानात असं मधुरवाणी ऐकू येते माहिती का.
हा.
इतकी सुंदर म्हणजे अख्ख्या जगात, म्हणजे जगात नाहीच तुला इतकी सुंदर कोणी.
बाय. चला तुमचं आपलं काहीतरीच.
<laughs> म्हणजे तू अशी लाजायला लागली ना, माझ्या काळजाला असे भोकं पडतात माहिती का.
हा
काळजा असे ना गुलाबजांबू शिजल्यासारखं प- प- तयार झाल्यासारखं वाटतं माहिती का.
झालं, संपला निबंध?
निबंध नव्हता
एवढं कस काय आज कौतुक?
कौतुक. अगं इळून माळ तुझं कौतुक करत असतो मी अख्ख्या गावात. विचार गणप्याच्या अं, चेहऱ्यावर सुगंधाशिवाय काही विषयच नसतो.
बोला बोला, काय काम काढलं?
हा हे बघ, कामाशिवाय म्हणजे मी येत असतो तुझ्याकडं, पण आज खरंच काम होतं म्हणून आलो होतो.
काय काम काढलं? हम्म. कसलं काम?
त्यांना प- पाचशे रुपये लाग.
हा, तरीच म्हटलं इतकं कौतुक, अख्खा निबंधच लिहिला की तुम्ही. पाचशे रुपये?
हा.
आज व्हॅलेंटाईन डे, व्हॅलेंटाईन डे. तुम्ही मला गिफ्ट द्यायचं का माझ्याकडनंच पैसे घ्यायचे?
व्हॅलेंटाईन डे असतो का?
हा
मला नव्हतं माहिती.
म्हणे काळजाला भोकं पडतात. व्हॅलेंटाईन डे माहिती नाही?
गिफ्ट गिफ्ट द्यायचं ना,
हा
मग अडीचशे दे, अडीचशे मी टाकतो, पाचशेच गिफ्ट आणतो.
निघता का? हम्म?
सत्तर
आले पाचशे रुपये मागायला.
अगं माझी बाई ती साडी बदलती. अगं माझी बाई, तुझी बहीण गेली कुलूप लावून कुठतरी, भूक लागली. वाढ ना जेवायला तुझ्या हाताने एखाद दिवशी. हा आली काय?
बाळासाहेब, अ बाळासाहेब, बाळासाहेब मी मी ऐका ना ऐका ना, एक लय महत्वाचं काम होतं तुमच्याकडं.
हा हा, अरे आलो. हा बर, माझ्याकडे महत्वाचं काम, बोल बोल.
हा हो हो अहो मला ना आज एक व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी एक पोरगी भेटायला येणार आहे. हा तर तर मला आहे ना, मला जरा रोमॅन्सला जरा मी कमी पडतोय, तर म्हणलं गावातला सगळ्यात हुशार माणूस कोण आहे बुवा, तर बाळासाहेब.
अरे,
ऐका ना, मला जरा ते रोमॅन्स कसा करायचा शिकवा ना, शिकवा ना
हा शिकवित ना, शिकवित ना. आज गॉगल बिगल एकदम. हा कुठली?
ते. मी मी नाही सांगणार तुम्हाला, शिकवा ना मला.
हा. बर, आता ती तुला भेटायला येणार आहे, तू तिला भेटायला जाणार आहे.
हा हा,
जाताना गुलाबाचं लाल फुल घेऊन जायचं, असं लपवायचं, दाखवायचं नाही.
गुलाबाचं लाल फुल, बर, हा
आधी गेला की ती तुझ समोर येईन, मग तिच्याकडं असं बघायचं प्रेमाने आणि असं गोड हसायचं.
हा, बर,
मग ती तुझ्याकडं बघून गोड हसन. मग ती हसल्यानंतर असं गुलाब काढायचं लपवलेला आणि असं गुडघ्यावर बसायचं आणि असं तिला म्हणायचं, प्रिये माझं तुझ्यावर लई प्रेम आहे,
हा बर. हम्म. प्रिये, माझं तुझ्यावर लई प्रेम आहे,
तू माझ्याशी लग्न करशील का?
तू माझ्याशी लग्न करशील का?
मग ती अशी लाजन.
हा
मग ती लाजली का असं तिच्या जवळ जायचं, तिचा असा हात हातात घ्यायचा, असा प्रेमाने हात हातात घेतला की ती अजून लाजन.
बर, हा
मग ती लाजली का अशी जवळ येईल. मग अशी जवळ आली का तिला असं प्रेमाने मिठीत घ्यायचं.
मिठीत घ्यायचं.
असं प्रेमाने मिठीत घेतलं का असं वरडायचं नाही.
मी नाही ओरडत. वहिनी,
<laughs> अगं हे ना,
काय करता गोले भाऊजी तुम्ही हे?
अहो ते मला वेल लपड आपलं प्रेम पप्पे नाही, मग माझं काय नाही, माझं काय नाही हो, जावं तिकडं.
अरे इकडे ना, शिकितो ना, इकडे ना. काय झालं तुला, कमून रडती का?
बाई, माझा नवरा असं निघाला असं नव्हतं वाटलं मला.
ए तसं काही नाहीये, तसं काही नाहीये. अगं त्याला पोरगी भेटायला येणार आहे ना, त्याला सांगत होतो मी तिच्या संग कसं बोलायचं कसं वागायचं, तसं काही नाहीये.
मला नाही सांगितलं कधी.
अगं तुला नाही सांगितलं मग ते असं कसं कसं?
सारा गाव मला म्हणतो पोरं काय होत नाही, पोरं काय होत नाही.
अगं तसं काय नाहीये ना. अगं मी त्याला अगं मी त्याला खरंच शिकवित होतो, नको चिडू तू, तसं काय नाहीये.
मला आत्ता कळालं.
इकडे इकडे.
कायला भेटलंय, नशिबात आलंय माई माझ्या.
अगं तसं खरंच काही नाहीये, तुला कसं सांगू राव मी.
हा कळलं, राहू द्या राहू द्या, काय नका सांगू आता मला.
अगं तुझं काहीतरी मिस्टर डिंग ते काहीतरी,
अहो चांगलं उघड्या डोळ्यांनी बघितलंय मी माझ्या.
अगं तुझा गैरसमज झाला, तसं काहीच नाहीये ग बाई.
हा, राहू द्या. मी काय झालंय म्हणे.
गणपतराव राम राम.
अरे आज काय मफलर बिफलर एकदमच गुलाबी. हा
अरे रात्री खावटा दुखला आणि मग ते कडमुडच आला मला.
काय केलं असं रातभर खवाटा?
हे दारे धरले गावाला आणि मग ते थंडी होती कानाला, ते रात्री गार लागले आणि सकाळी बी थोडी थोडी कुणकुण आहे.
मग असं कवा सांगायचा? बरं आज लय गणपी गणपतराव कस काय बा?
आता गरजवंताला अक्कल नसती तसं नाही. ते काय मी तुझा तसा मान ठेवीतच असतो, पण कधी कधी हत्तीला सुद्धा घोड्याची मदत लागते.
हा याच्यात हत्ती कोण आहे आणि घोडा कोण आहे?
परिस्थितीनुसार रूप बदलात. आज मला काय म्हणायची ती म्हण, पण माझी गरज आहे थोडी, तेवढी भागव.
तुला गरज किती लागत यात?
अरे पाच हजार फक्त. बायकोनी ना सगळा रंगाचा बेरंग करून टाकला.
अरे
म्हणली माझ्या भावाचे पाच हजार दे.
मेवण्याचे पैसे घेतले होते तो.
मग बायकोचा भाऊ, पण आता काय तुला तर माहिती आहे, ती ऐकावं लागत नाही तर मग.
<laughs> ऐक आता, तू माझ्याकडे निघला पाच हजार घ्यायला आणि मी तुझ्याकडे निघलो पाचशे घ्यायला.
हा अरे उघड्यापाशी नागडा गेला आणि रातभर हिवानी मेला अशी गत झाली.
नाही नाही आता घोड्याला बी का हत्तीचा मुका घ्यावा लागतो ना.
लागतो लागतो.
<laughs> आता करायचं काय? थांब, तुला माहिती आहे, तू मला आता लई वर्षापासून ओळखीतो. हा
चड्डी नव्हती तेव्हापासून.
दोघाला बी काही ना काही सुपीक आयडिया माझ्या डोक्यात येईन. कोणतरी गिराईक आज आपल्याला भेटन, आपण बरोबर कांड करू.
फक्त फेल जाऊन नको देऊ.
अरे आत्तापर्यंत किती आयडिया केल्यात.
मग
तू हे पाच हजार दिलेच, तू मेवण्याला देऊन टाक आणि त्याला म्हणा धार लगेच तोंडावर मारायचे, टेन्शन घ्यायचं.
हा हो जमलं, फक्त गिराईक भेटलं पाहिजे.
हा.
मी निघालो तुझ्या प्रेमाच्या शोधात, दुसऱ्याचे सुख आणि प्रेम जोडत त्यात, साठवणी डोळ्यात याद तुझी, भेटण्याची आस उरी, अमर आपुली प्रेम कहाणी, जणू तू राधा आणि मी तुझा हरी. कुलांगेबाई, किती दिवसांनी भेटताय तुम्ही मला. तुमच्या आठवणीत माझा जीव पार अर्धमेला झालाय. मनाच्या अत्तरदानीच्या कुपीतून गुलाबाचा सुगंध चहू दिशेनं असा पसरलाय आणि त्याचा तुम्ही स्वीकार करावा कुलांगेबाई, स्वीकार करावा. बाबा, हेच हेच बोलणार आहे मी कुलांगेबाईंना. माझं आहे ना कुलांगेबाईवर खूप मनापासून प्रेम आहे बाबा. मी तुम्हाला सांगतो बाबा की मी बाबा मी ना आल्यानंतर तुमच्याशी गप्पा मारतो. कसंही मला कुलांगेबाईंना भेटायचंय ना, आणि तुमच्या संग बोलत बसलो ना तर ही फुलं सुकून जातील. हा, माझ्या लग्नाला तुम्ही यायचं हा, मस्तपैकी मी तुम्हाला कपडे शिवील. हा बाबा, येतो हा, मला आशीर्वाद द्या बाबा, मला आशीर्वाद द्या. येतो हा बाबा.
दादा, मला एक गर्लफ्रेंड पाहिजे. अय गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड गाय छाप नाही, गर्लफ्रेंड पाहिजे मला या व्हॅलेंटाईन डेला.
अरे गर्लफ्रेंड नाही ना, मी कुठून आणू गर्लफ्रेंड?
मला आहे ना, मला पाहिजे राव एक गर्लफ्रेंड पाहिजे. एवढे कसले कसले पोरांना गर्लफ्रेंड, मला गर्लफ्रेंड नाही. एवढा राजमिंट पोरग मी, मला गर्लफ्रेंड नाही. ऐक ना, अं, मग तुझ्या बायकोला एखादी बहीण बीन आहे का?
बायकोला बहीण असती तर मी तर कशाला बाबापाशी बसलो असतो.
हम्म.
बायको एवढा वैताग देती, तिच्यापाशी जाऊन बसलो नसतो का बायकोच्या बहिणीपाशी?
हा नाही, जाऊ दे मग, माझे माझीच मी बघतो.
ऐक ना, तुला एखादी भेटली तर माझ्यासाठी बी बघ.
हां. गपाय बाबा, मलाच भेटा ना, तुला कुठून आणू?
आयला मला गर्लफ्रेंड असती तर किती चांगलं झालं असतं ना.
तू तर म्हणला होता लय गिरायक येत आणि एक शेवटकर एक आयडिया आहे, कुठंच काय नाही.
अरे दमादमानी गोष्टी होत असतात सगळ्या. ती बघ आलं गिराईक.
आलं
<laughs> हे कसलं दांडगं गिराईक आहे बघितलं का?
बिस्किट खात आलं
हे येतोय का रे
का रे गोलू?
मी कसा दिसतो?
तू राजबिंडा?
राजबिंडा
अरे बिंडा खाल्ल्यावानी दिसतोय.
तुमच्याकडे महत्वाचं काम आहे माझं.
आमच्याकडं
आमचं
हा,
एवढा काऊन शिरात आणून बोलतो? काय काम आहे?
पोरगी पाहिजे मला एक, मला गर्लफ्रेंड पाठवायची आहे व्हॅलेंटाईन डेला.
पोरगी अशी काय खिशात घेऊन येतो रे कोणी?
अय, अख्ख्या गावातले रस्ते तुडू तुडू निभार केले ना, तुला पोरगी भेटत असती का?
देणार आहेत का जाऊ?
ए हाय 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 पोरगी.
हा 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 अरे हा,
अ, ब ब बा पोरगी आहे, पण तुला एक काम करावं लागेल.
काय?
बिस्किट खायचं बंद कर आज.
गपना तू. हा, अ, पोरगी कशी पाहिजे म्हणजे साधारण तुझं काय अपेक्षा आहे आता?
हा.
मला फक्त पोरगी पाहिजे, कशी पण चालन.
अरे साध्या अपेक्षा आहे त्याच्या.
<laughs> साधी अपेक्षा आहे. झाली झाली पूर्ण झाली.
तुला भेटल तुझ्यासारखा राजबिंडा आहे ना अख्ख्या गावात नाही, आ, आ, जिल्ह्यात नाही, आ, देशात नाही, आ, मोहल्ल्यात नाही, मोहल्ल्यात नाही तो सारखा.
हा जादा अजून अजून जादा होतंय. मोहल्ल्यात नाही, अख्ख्या अख्ख्या मोहल्ल्यात नाही.
हा
फक्त तुला एक काम करावं, पोरगी लय भारी आपल्याकडे, सरळ नाक आहे तिच्या, इथं इथं तिळे आणि सुंदर दिसते, गोरी पाणी.
हा
काय करावं लागेल त्यासाठी?
अं, खर्च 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 शेवटी.
पैसे पैसे लागत थोडे.
पोरगी भेटली पाहिजे.
अरे शंभर टक्के.
अरे तुला नाही भेटायचे ना मग पोरींनी कोणाला भेटायचं?
अयो एवढे पैसे कुठून आणले?
अयो
ते नवीन बिझनेस चालू केला.
काय आता?
गावातले परकर वाळा टाकलेला असत ना दोरीवर, ते घेऊन जातो आणि ते विकितो.
हा. अरे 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 गावातल्या अंडर पेंटी सुद्धा शिल्लक ठेवायचा नाही हो.
अरे अरे
घ्या घ्या.
जातो आता पोरगी संध्याकाळी ये माळावर.
बिस्किट का? पोरगी पाहिजे मला.
गणप्या, अरे बेन कधी यायचंय?
हा येईन ना,
एवढी सुंदर मुलगी बघितली आपण त्याच्याकरता, बघ कशी सालस.
येईन येईन येईन, त्याला गरज आहे, आपलं काम झालंय ना, हे विषय सोडून आला तर आला, नाही ना आलाय.
हा
अयो
अयो
गॉगल तर बघ,
अयो फुलं आहेत भाऊ त्याच्यावर तर. अगं
अय गॉगल कुठून आणलाय हो?
अयो.
हा
मस्त आहे एकदम गुलाबी गुलाब.
मस्त मस्त.
ऐक ऐक ऐक, पोरगी तिकडे उभा आहे, जास्त काही चाबरटवाणी बोलायचं नाही.
हा हा
हा तुला शंभर टक्के हो म्हणणार आहे, काही काळजी करू नको, जा बिंदास, जा जा हा जा, All the best.
जाऊ ना? Thank you.
<laughs>
अयो.
काय करायचं आपल्याला?
मी आले मी आले सजनी फुलले फुले पाखरू झाले मन माझे हे फुलले. हाय.
नमस्कार.
न नम नमस्कार नमस्कार. ऐका ना,
हा बोला ना गोल्या गोपाल.
तुम्ही साडी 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 का घातली तुम्ही?
साडी अ, त्याचं कसं आहे ना, माझ्या घरी आहे ना माझे वडील आहे ना आम्हाला दुसरे कपडेच घालू देत नाहीत.
हं? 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 हं?
अ, म्हणजे बघ कसं आहे ना, मी, माझी आई, माझे वडील, अ, म्हणजे माझी मोठी बहीण, आम्ही सगळेजण आहेत ना साडीच नेसतो.
हं? हा हं? किती छान. ऐका ना, मला ना मला तुम्हाला ते जरा बोला बोलायचं होतं.
हां हां अ, अ, म- मला माहिती आहे तुम्हाला काय बोलायचंय, पण मला ना तुमच्या तोंडातून ते ऐकायचं.
ऐका ना, ते माझं ना माझं तुमच्यावर ना माझं तुमच्यावर प्रेम प्रेम झालंय माझं.
हो हो अ, आणि ना खरं सांगू का, प्रथम दर्शनी मला पण तुम्ही खूप आवडलात आणि माझं पण आहे ना अ, तुमच्यावर ते झाले जे तुम्हाला मला माझ्यावर झालेलं आहे.
हां एकदा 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 म्हणा ना तुम्ही, एकदा म्हणा.
काय म्हणू?
I I I I love you.
श- आम्ही नाही बाबा जा.
माझं माझं खरंच तुमच्यावर खूप प्रेम झालंय, तुम्ही म्हणा ना एकदा.
असं म्हणता?
हो.
हं, ठीक आहे म्हणते.
हं
I love you Golu.
नाही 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 नाही, हे इथं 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 हे असं काही करू नका. तिथं संजयराव आणि गणपतराव दोघे जण आहेत ना उभे.
हा आहेत आहेत.
ते गावभर आहेत ना, काहीतरी वेगळंच करून सांगतील. आप तुम्ही ना एक काम करा, मी ना तुम्हाला दोन तीन दिवसानंतर आहे ना फोन करते.
हा
हां, मग आपण आहे ना ह्या इथेच येऊन भेटू. हां, वाट बघा, माझ्या फोनची वाट बघा.
चालेल चालेल. येतो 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 येऊ.
हा, ऐका ना, थोडं सावकाश जा.
हा हो हो हो
आता तुमच्या जीवावर फक्त तुमचाच नाही माझा पण अधिकार आहे.
येतो हा येतो. चला. सजनी फुलले फुल पाखरू झाले, मन माझे हे फुलले, आता मी मस्त पैकी लाईन मारणार, आता मला मला पटली पोरगी, सोनू बबडू माझी पिल्लू जानू.
काय मास्तर, काय तुम्हाला नाराज व्हायला राव?
गणपतराव, हे जे काही तुम्ही कृत्य माझ्या हातून घडून घेतलंय ना ते माझ्या मनाला अजिबात पटलेलं नाही. परमेश्वर मला कधीच माफ करणार नाहीये.
अहो प्रेमात आणि युद्धात सगळं काही माप असतं, सोडून द्यावी.
काय गणपतराव, अहो ती पोरगी दिली मला, मी तुम्हाला एवढे पैसे दिले, जर त्या पोरीने माझा नंबर घेतला नाही, तिचा नंबर मला दिला नाही, आता काय करू मी?
काय आलं?
आठ दिवस झाला ना ते पोरगी मला कॉन्टॅक्ट करीना.
अरे तुला सांगायचंच विसरलो मी.
काय?
त्या पुरुषा बापाला कळलंय.
हो
म्हणजे तू त्या पोरीला प्रपोज मारला ना, ती त्या पोरीच्या बापाला कळलंय, पोरगी आहे ना उलटी करून आणली,
हां,
काय
उलटी करूच तर आणली.
अयो मग आता मी यात गुतन काय मॅटरमध्ये?
नाही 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 मी सांगितलं तिला तुझं नाव नाही आलेलं, फक्त तीच काय म्हणली, गोलूला सांगा की चार आठ दिवस शांत राहा, मी येऊन त्यांना भेटन म्हणून स्वतः.
हा का?
हा
बरं झालं सांगितलं, मी गपच बसलो चार पाच दिवस, काहीच बोलत नाही कोणाला, नाही तर बाबा लय अडकलो असतो मी आता घेण्या
हा हा हा
बापरे गणपतराव,
देण्याचं.
हा
हे प्रकरण जरा वेगळ्याच मार्गाने चाललंय हो. काही संकट तर नाही ना ओढवणार माझ्यावर?
काही नाही सवत मास्तर, असे लय संकट आले न गेले.
हा, अरे बापरे, हे एक संकट आलं.
एक यायला. ए तो कमून गोड जिला झालाय, गोड जिला कमून झालाय तो
ते मी गेलो होतो थोडं शिप शिप म्हणलं मारावं.
मला सोडून.
अरे तू मास्तरांसोबत होता ना, म्हणलं मास्तरांचं कॅरेक्टर खराब नाही झालं पाहिजे ना, म्हणून तुला उठवलं नाही.
अरे पण मास्तरांनी काय कॅरेक्टर केलंय राव,
काय बारे गोल्याच्या ते अजिबात लक्षात आलं नाही.
काय त्या गोल्याला येड्यात काढलं राव, आणि काय बाईची भूमिका केली मास्तर, इतके सुंदर दिसले तुम्ही मास्तर सांगतो.
अरे नुसती गोरी पान बाई दिसली, मास्तरनं मिशा सुद्धा मस्त झाकून घेतल्या होत्या.
मी तर रातभर विचार करतोय त्या गोल्याने काय विचार केला असेल, अशी पोरगी तशी पोरगी, मग ती <laughs>
अवघड येडच झालं. अयो
काय म्हणले? हा
मी
कोणी अभिनय केला?
कोणी कोणी कोणी
हा होय, असं लाजच वाटत नाही तुम्हाला? होय. अहो गुरुजी, मला माहिती आहे तुमची काही चूक नसणार आहे, या दोघांनी तुम्हाला फसवलं असणार आहे.
बरोबर बरोबर आहे.
आणि तुम्ही ना माझे पैसे परत द्यायचे, मी जेवढे पैसे देत ना मला त्याच्या व्याजासकट पैसे पाहिजेत.
मी अ, उतार घेऊन आलो आणि याचे पैसे उतरून टाकीतो.
अय
घेऊन येतो पैसे मी मास्तर, वास येतो.
मी जाऊ का त्याच्या संग?
गवास, मला ना माझे पैसे पाहिजे ना तुला आत्ता सांगतो मी.
गोल्या कुमार, तू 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 शांत हो गोल्या कुमार. हे बघ, तुझे जे पण काही पैसे असतील ना ते माझा दोन महिन्याचा पगार झाला की मी तुला देऊन टाकेल मी.
बघ मास्तर पैसे देऊन टाक.
हाड.
हो हो हो, मी पण हाड. लाज वाटत नाही मूर्ख नालायक. गोल्या कुमार, तू काही काळजी करू नको, मी पाहिल तुझ्यासाठी मुलगी.
एवढं पोरीसाठी पैसे दिले, मला येड्यात काढलं सगळ्यांनी.
चल चल गोल्या कुमार चल.
राम राम मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला हे खाली कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी kadak marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारी जे घंटा आहे ना ते बटन दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल, एपिसोडचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा gavran meva.